नमस्कार, मी अमित काळे News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर म्हणजे निकाल लागल्यानंतर महाराष्ट्रातले काही विधानसभा मतदारसंघ हे खूप चर्चेत राहिले. त्यातला असाच चर्चेत राहिलेला एक मतदारसंघ म्हणजे सोलापूर जिल्ह्यातला माळशिरस विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार श्री राम सातपुते यांचा पराभव झाला. त्या पराभवाची चर्चा एका बाजूला होत असताना दुसरीकडं भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेचे आमदार रणजीतसिंह मोहिते-पाटील यांना भारतीय जनता पक्षानं जी नोटीस दिलेली आहे त्या नोटिसीवरून सुद्धा आता पुन्हा एकदा हा मतदारसंघ किंवा सोलापूर जिल्ह्यातलं जे बडप्रस्थ आहे मोहिते-पाटील हे अनेक वर्षापासूनचं बडप्रस्थ आहे, हा विषय आता पुन्हा चर्चेत आलेला आहे. भारतीय जनता पक्षानं त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी एका बाजूनं माजी आमदार राम सातपुते यांनी केलेली आहे आणि दुसरीकडं पक्षानं त्यांना नोटीससुद्धा दिलेली आहे. याचा अर्थ मोहिते पाटील यांच्यावरच्या कारवाईची तयारी भारतीय जनता पक्षानं सुरू केलेली आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. राम सातपुते हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणात अगदी नव्यानं निर्माण झालेलं नाव आहे, कारण ते अत्यंत तरुण आहेत. 2019ला माळशिरस विधानसभा मतदारसंघातून ते सर्वप्रथम आमदार म्हणून निवडून गेले. अत्यंत सामान्य शेतकरी शेतमजूर कुटुंबातील हा मुलगा भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेशी प्रामाणिक आणि आक्रमक अशी त्यांची जी प्रतिमा आहे ही राज्याला माहिती आहे. माळशिरस मतदारसंघातून निवडून आल्यानंतर पहिल्या 5 वर्षात अनेक विकासाची कामं त्यांनी त्या मतदारसंघामध्ये केली. त्यामुळेच त्यांना विधानसभा निवडणुकीची उमेदवारी ही पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षानं दिली. परंतु त्याआधी सोलापूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारीसुद्धा श्री राम सातपुते यांनाच देण्यात आलेली होती. माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या तत्कालीन आमदार आणि विद्यमान खासदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात त्यांनी ही निवडणूक लढवली. याही निवडणुकीत त्यांचा पराभव झालेला होता. आता तुम्ही म्हणाल हा सगळा विषय पराभवाचा तुम्ही का सांगता, तर इथं मोहिते पाटलांचा विषय आला आहे कुठं? तर मोहिते पाटील हे सोलापूर जिल्ह्यातलं एक बडं राजकीय प्रस्थ आहे आणि 2019पासून हे घराणं भारतीय जनता पक्षामध्ये कार्यरत आहे. त्यामुळंच या घराण्यातील रणजीतसिंह मोहिते पाटील यांना भारतीय जनता पक्षानं विधान परिषदेवर संधी दिलेली होती. त्यांच्या अन्य काही सहकारी संस्था, मग त्यात कारखाने असतील किंवा अन्य सहकारी संस्था असतील, या संदर्भात त्यांनी मदतही भारतीय जनता पक्षानं त्यांना केलेली. असं असताना रणजीतसिंह मोहिते पाटील यांनी लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचं काम केलं नाही असा थेट आरोप माजी आमदार राम सातपुते यांनी केलेला आहे. लोकसभेला माढा लोकसभा मतदारसंघातून मोहिते पाटील यांच्या घराण्यातीलच धैर्यशील मोहिते पाटील यांनी महाविकास आघाडी आघाडीकडून निवडणूक लढवली. त्यांनी भारतीय जनता पक्षाकडं उमेदवारीबद्दल इच्छा व्यक्त केलेली होती, मात्र त्यावेळचे विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनाच भारतीय जनता पक्षानं पुन्हा रिपीट केलं माढा लोकसभा मतदारसंघातून. त्यामुळं मोहिते पाटलांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी Congress मध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि ती निवडणूक त्यांनी लढवली. त्यावेळी रणजितसिंह मोहिते पाटील यांचा महायुतीकडं कुठेही सहभाग दिसला नाही. उलट त्यांनी महाविकास आघाडीचं काम केलं, म्हणजेच आपल्या चुलत भावाचं काम केलं, असा स्पष्ट आरोप हा राम सातपुते यांनी केलेला आहे. राम सातपुते हे लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाल्यानंतर विधानसभा निवडणुकीत म्हणजे त्यांच्या आधीच्या माळशिरस विधानसभा मतदारसंघातून त्यांना भारतीय जनता पक्षानं पक्षाची अधिकृत उमेदवारी दिली आणि त्यांच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीकडून म्हणजेच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी Congress कडून उत्तम जानकर यांनी निवडणूक लढवली आणि ते या निवडणुकीत जिंकलेसुद्धा. उत्तम जानकर हे नाव महाराष्ट्रात त्या मारकडवाडी गावातल्या बॅलेट पेपरवरच्या मतदानाच्या विषयावरून हे मध्यंतरी चर्चेत आलेलं होतं. अनेकदा त्यांनी माध्यमांसमोर येऊन बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचं आवाहन पण सरकारला केलेलं होतं. मारकडवाडीत शरद पवार स्वतः गेले. भारतीय जनता पक्षाकडून आमदार गोपीचंद पडळकर, त्यांचे सहयोगी आमदार असलेले आमदार सदाभाऊ खोत यांनी जाऊन तिथं मोठी सभा घेतली. मुळात प्रश्न असा होता की राम सातपुते यांना 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोहिते पाटील यांनी मदत केली म्हणून राम सातपुते हे निवडून आले. मध्यंतरी लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान धैर्यशील मोहिते पाटलांचा एक व्हिडिओ समाज माध्यमामध्ये व्हायरल झालेला होता. त्यामध्ये ते स्पष्टपणे असं म्हणालेले होते की दादांनी सांगितलं, दादा म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील यांनी सांगितलं म्हणून याला एका रात्रीत आम्ही आमदार केलं. विधानसभा निवडणुकीच्या वेळेला माळशिरस विधानसभा मतदारसंघात अशी चर्चा होती की राम सातपुते फार मतं घेऊ शकत नाहीत, कारण मोहिते पाटील हे राम सातपुते यांच्यासोबत नाही आहेत. मात्र राम सातपुते यांना मिळालेली मतं जर बघितली तर ती तब्बल 1,08,000च्या वर ही त्यांनी मतं घेतलेली आहेत. हा मोहिते पाटील यांच्यासाठी धक्काच मानला पाहिजे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीला ज्या पद्धतीने यश मिळालं तोच प्रकार विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा घडेल अशी एक शक्यता मोहिते पाटील या घराण्याला वाटत असल्यामुळं कदाचित त्यांनी विधानसभा निवडणुकीत राम सातपुते यांचा प्रचार केला नाही. उलट उत्तम जानकर यांना मदत केली या पद्धतीचे थेट आरोप माजी आमदार राम सातपुते यांनी निकालानंतर अनेक वेळेला माध्यमांमध्ये केलेले आहेत. निकाल लागल्यानंतर त्यांनी मुंबई गाठून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि मोहिते पाटील यांच्या संदर्भातील सगळ्या तक्रारी ज्या आहेत ती तक्रारी गाऱ्हाणं स्वरूपात त्यांनी त्यांच्यासमोर मांडल्या. लोकसभेत मिळालेल्या यशानंतर विधानसभेत सुद्धा तसंच यश मिळेल आणि आपल्याला मंत्रिपदाची संधी मिळेल म्हणून त्यांनी जॅकेट वगैरे सुद्धा शिवून ठेवलेलं होतं, अशी टीका सातपुते यांनी मिश्किलपणे केलेली आहे. या साऱ्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षानं पक्षाच्या शिस्तीनुसार मोहिते पाटील यांना नोटीस धाडलेली आहे.
त्या नोटिसीचं उत्तर मोहिते पाटील यांनी पक्षाला काय दिलं याबद्दलची माहिती आमच्याकडे नसली तरी ज्या अर्थी भारतीय जनता पक्षानं नोटीस दिली, नोटीस देणं ही कारवाईची पहिली पायरी असते असं मानतात, त्या अर्थी भारतीय जनता पक्षानं मोहिते पाटील यांच्यावर कारवाईची तयारी ही चालू केलेली आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. कारण मोहिते पाटील यांनी दोन्ही निवडणुकीमध्ये पक्षविरोधी भूमिका घेतली असेल आणि तरी त्यांना पक्षामध्ये मानाचं पान जर का मिळत असेल तर हा संदेश महाराष्ट्रात कुठेतरी चुकीचा जाईल. प्रामाणिकपणे कार्यकर्ते जे पक्षासाठी राबत असतात, निवडणुकीमध्ये पक्षानं दिलेल्या उमेदवारासाठी झटत असतात, त्यांचा कुठेतरी विश्वास हा तुटला जाईल. अशा वेगवेगळ्या अँगलनं त्यावर विचार करून भारतीय जनता पक्षानं त्यांना नोटीस दिली असावी असं मत कुणीही राजकारणातली किमान जाण असलेला जाणकार हे व्यक्त करेल, यामध्ये शंका नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात भारतीय जनता पक्षाची भूमिका ही रणजीतसिंह मोहिते पाटील यांच्या संदर्भात काय राहते, पश्चिम महाराष्ट्रात विशेष करून सोलापूर जिल्ह्यामध्ये या संदर्भामध्ये प्रचंड चर्चा रंगली आहे हे मात्र निश्चित आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.